नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या केदार सुतार व्लॉग्स या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे मी आज आलेलो आहे सांगलीमधील गणपती मंदिरामध्ये. तर मित्रांनो, गणपती बाप्पांचे या व्हिडिओमधून आपणास दर्शन होणार आहे, तरी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा.
किती गोड दिसतो माझा मोरया, किती गोड दिसतो माझा बाप्पा, किती गोड दिसतो माझा मोरया, किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माया तुझी थोर देव तूच दावर, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड.
ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र किरपा, नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर किरपा.
हिमतीच बीज दे भुई तुझ्या दारची, उभं राहू वादळी ना भीती कुणाची.
साथीला तू राहू बा मी वाट चालतो, खडतर वांगडी असो दूरची. सुरव्याचा तेज देवा इसवाचा बाप तू, ठाई ठाई वास तुझा पोरख्याची माय तू, गरीबाला हात तुझा पाखराची दिशा तू, पिकामंदी डोल तोर वाऱ्यामंदी तूच तू.
कुशीमध्ये घेर दाता तूच देवा तारुणी, काळजाचा तूर भाता जीव तुम्ही सावनी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.